साहेब मुंबईत आहेत, परंतु तुम्ही एकटे खिंड लढवतायत, काय वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे BJP आणि RPI युतीचे उमेदवार सर्वजण जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे प्रचार करतायत आणि जनतेचा जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे वेळोवेळी लाभलेला आहे आणि ह्या वेळेससुद्धा जे आहे साहेबांनी केलेलं काम या जोरावरच जे आहे ही निवडणूक आम्ही लढत आहोत. साहेब जरी आजारी असले तरी येवल्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत, बनकर अण्णा आहे, दत्ताभाऊ निगम आहे व सगळे कार्यकर्ते, वसंतराव पवार आहेत, भांडगे आहेत आणि सर्व राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत, BJPचे सगळे प्रमुख मंडळी जे आहे हे जे आहे ह्या प्रचारामध्ये सर्वजण जे आहे उतरलेले आहेत. कारण का सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर विकास या येवल्याचा कोण करू शकतं ते फक्त भुजबळ साहेबच करू शकते. आणि ज्या पद्धतीचा निधी आतापर्यंत भुजबळ साहेबांनी येवल्यासाठी आणलेला आहे त्याच्यामध्ये रस्त्याची कामं आहे, गटारीची कामं चालू आहेत. त्याच्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये आपण पाण्याचा सर्वात मोठा मुख्य प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा जो आहे जवळजवळ मार्गी लागलेला आहे.